नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. शाळा सुरू झाल्यात आणि टिफिनचा जर विचार करत असेल तर हा एक टिफिन बनवण्यासारखा आहे आणि पौष्टिक तर आहे आणि झटपटसुद्धा होणार आहे. तर बीटचे पराठे एकदा टिफिनमध्ये मुलांच्या देऊन बघा, पौष्टिक आहेत आणि खरंच पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर चला शाळेचा डबा आपण तयार करूया. हे जे बीटचे पराठे आहेत ना, एकदम सोपे आहेत, कोणीही करू शकेल. तुम्ही पण केले असतील आधीच, पण मी इथे लेयर पराठे करते म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे बघा, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अजून घेणार आहे, थोडंसं कमी आहे, तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणखी मी घेतलेलं आहे. आता यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालायचं, पीठ तर घेतलेलं आहे. फक्त दोन साहित्य इथे आपल्याला वापरायचं, जास्त काही झंझट पसारा वगैरे करायचा नाही आहे आणि झटपट हे पराठे करायचे आहेत. तर बघा, याच्यामध्ये मी कोथिंबीर, चार पाच लसूण पाकळ्या, एक मिरची, जिरं आणि त्याच्यामध्ये आलंसुद्धा थोडंसं घातलेलं आहे. चांगलं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि असा खरडा बनवलेला आहे तो यामध्ये घातला आणि दोन बीटरूट मिक्सरमध्येच फिरवून घेतले, एकदम बारीक पाणी घालून घ्यायचं. आधी आपण हे बीटरूट आणि जे आपण मिरची लसूणचा जो खरडा ॲड केला याच्यामध्ये, तो सगळा असा पिठामध्ये सगळा घोळून घ्यायचा. जेवढं ते पीठ मुरेल त्याच्यामध्ये तेवढं ते भिजवून घ्यायचं आणि मग जर पाणी लागत असेल तर पाणी लावून कणिक चांगली मळून घ्यायची, जशी आपण चपाती मळून चपातीचं कणिक मळून घेतो. तर इथे बघा, चांगला असा गोळा कणकेचा तयार झाला आपल्या पराठ्याचा आणि थोडंसं तेल लावून सगळं पीठ एकसारखं करून घ्यायचं आणि फक्त दहा मिनटासाठी झाकून ठेवून द्यायचं. आता दहा मिनिटं झाली आहेत, हे बघा पीठ छान मुरलेलं आहे एकसारखं. परत एकदा गोळा मी करून घेते आणि याचे मी चार ते पाच असे गोळे पाडून घेणार आहे. म्हणजे एक मोठे मोठे पाडायचे, म्हणजे आपल्याला पराठे असे जाड जाड करायचे आहेत आणि छोटे केले तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर इथे मी पोळपाटावर हा गोळा एकसारखा करून घेतला आणि जवळजवळ याचे मी सहा हुंडे पाडले. बघा, सहा हुंडे बरोबर पडलेले आहेत आणि आता गोळा एकसारखा करून घेतल्यावर हे सगळे हुंडे तयार झालेत. आता paratha लाटायला घ्यायचा आहे. आता paratha लाटायला घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे एक हुंडा घेतलेला आहे आणि एकसारखा पोळपाटावर करून घ्यायचा. आपण जशी चपाती लाटतो ना तसंच लाटायचं. थोडंसं पिठात मी घोळवून घेतला हा हुंडा आणि गोल चांगली पातळ चपाती लाटायची. मी इथे लेयर paratha करते, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. तुम्हाला जर असा लेअर paratha करायचा नसेल तुम्ही त्रिकोणी पण करून एकदाच लाटून असे शेकून घेऊ शकता, पण असा लेअर paratha करून बघा, खरंच खूप चांगली टेस्ट आहे. त्या थोडीशी जरा लेअर पडलेले असतात त्या पराठ्याला, अजून मस्त लागतात ते खायला, कारण त्यावर तूप छान लागलेलं असतं. तर हे बघा इथे एक चपाती चांगली बीटचा जो paratha आहे आपण लाटून घेतलेला आहे. paratha आता तयार करायचा आहे. आता आता याच्यावर आहे ना तूप लावून घ्यायचं सगळ्या बाजूने, थोडं थोडंसं एक दोन थेंब असे तूप लावून घ्यायचं, ते पसरवायचं. तूप नसेल लावायचं असेल तुम्हाला तर त्यावर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. असं थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं वरून, म्हणजे जे लेअर चिकटत नाहीत ते. तर हे बघा, तर इथे मी लेअर आहे ना एकावर एक असे ठेवायचे. तुम्ही जर माझा आधीच्या चपातीचा जो लच्छा paratha हा व्हिडिओ बघितला असेल ना तर तुम्हाला माहीत असेल, किंवा तुम्ही इतर कुठे बघितला असेल बघा, असं लेअरिंग करायचं या चपातीला आणि छान असे लेयर्स पडतात मग त्या पडतात त्या पराठ्यांना. सगळे लेयर्स तुम्ही बघितलं असेल, जसं एकावर एक ठेवून घेतलं मी आणि शेवटी असा गोल फिरवून घ्यायचा आणि शेवटचा जो भाग उरतो त्यामध्ये मिक्स करायचा आणि थोडासा पिठात घोळवायचा. एकदम हलक्या हाताने लाटायचा आणि जरासा जाडच ठेवायचा, आकाराला लहान असला तरी चालेल paratha. हे बघा असा. आणि आपला हा बीटचा लेअर paratha बघा इथे लाटून झाला. हलकासा थोडासा मी लाटणं फिरवते यावर आणि मग आपल्याला शेकायला घ्यायचं आहे. आता हे जे सगळे हुंडे आहेत ना, सगळे मी parathe तयार करून घेणार आहे. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, सगळे मी लाटून घेतले. आता शेकायला घेऊया. तसेच मी लेअर करत सगळे parathe लाटून घेतले आणि हे बघा तवा पण तापलाय, एक paratha तव्यावर घातलाय. हलकी जशी आपण चपाती शेकतो तसंच हे parathe शेकायचे आहेत, पण शेकत आले नाही की त्यावर थोडंसं तूप लावून लावून ते paratha तो बीटचा शेकायचा. मस्त क्रिस्पी होतो आणि चवीला खरंच खूप भारी लागतो. तर हे बघा, हे नुसतेच खाल्ले नाही parathe तरी छान लागतात. तुम्हाला याच्याबरोबर आणखी काही खाण्याची गरज नाही आहे. जर मुलांच्या डब्यात तुम्ही देत असाल ना तर त्याच्याबरोबर सॉस किंवा एखादा चटणी एखादी तुम्ही देऊ शकता, नाहीतर मग त्याच्याबरोबर दहीसुद्धा दिलं तरी चालेल. तर हे बघा paratha जशी आपण चपाती शेकतो तसं मी शेकून घेतला आणि नंतर त्यावर आधी थोडंसं तेल लावलं आणि मग नंतर शेवटी तूप लावून हा paratha चांगला मीडियम गॅसवर शेकून घेतला. इथे मी दुसरा एक बीटचा paratha बघा शेकते आणि असेच मी बाकीचे जे parathe आहेत लाटून ठेवलेले ते सुद्धा शेकून घेते तव्यावर आणि मग तुम्हाला दाखवते. बघा असं शेवटी शेकत आला की तूप लावायचं आणि हा दुसरा पराठासुद्धा आपला तयार आहे.
हे बघा, मी इथे सगळे parathe छान असे शेकून घेतले आणि गरम आहे बघा, आणि दिसायला पण तितकेच चांगले दिसतात, तेवढेच खायला खूप मस्त झालेले आहेत आणि छान चविष्ट लागतात खायला. याच्याबरोबर मी दही ठेवलेलं आहे खाण्यासाठी. तुम्ही डब्यात देत असाल तर तुम्ही सॉस पण देऊ शकता. मी इथे दही देणार आहे डब्यामध्ये. तर हे बघा, आपण डबा भरायला घेऊया शाळेचा. हा शाळेचा डबा दुसरा आहे माझा. तुम्ही पहिला नसेल बघितला ना तर लिंक मी डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन बघा. पहिला डबा मी बनवलेला आहे. आणि हे बघा, इथे मी दोन parathe ठेवले आणि एखादं फ्रूट द्यायचं, तर मी इथे केळं देते सोबत. दही शक्यतो टाळलं पाहिजे, जर केळं आणि ते एकत्र खाऊ नये, पण मी ते त्याला आहे ना सॉस देणार आहे त्याच्यासोबत. तर इथे बघा आपलं टिफिन तयार आहे. आणि तुम्हाला एक paratha मी इथे तोडून दाखवते बीटचा. हे बघा किती छान लेअर पडलेले आहेत आणि किती वेळ तरी नरम राहतात, इतके छान झालेत हे सगळे parathe. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि टिफिन जो सिरीज आहे मी चालू केली आहे, त्यासाठी भरपूर असे लाईक्स द्या. आणि चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.